प्रणाम. हां, काय म्हणताय? मी नर्वस आहे? आहे. मी नाराज आहे? आहे. थोडी डिप्रेशनमध्ये आहे का? आहे. माझं काही वैयक्तिक समस्या वगैरे नाही. माझ्या डिप्रेशनला कारण ठरतात त्या जनरली दुसऱ्यांच्या पॉलिटिकल समस्या म्हणा किंवा मी ज्यांच्यावर प्रेम करतो अशा माणसांच्या समस्या, मी ज्यांचा चाहता आहे, भक्त नाही, चाहता. तर आता ना मला जो नर्वसनेस आलेला आहे तो यामुळे आलेला आहे की काय करू हो, तुमचं पण असं होत असेल. म्हणजे आता तुमच्यापैकी मला माहिती नाही, माझ्या हे जे काय मुठभर माझे श्रोते आहेत, दर्शक आहेत, ते पण माझी ट्रॅजेडीच आहे ना. 1,10,000पर्यंत गेले होते, 50-60 हजार व्हिडिओ जात होते, पाहिले जात होते, मजा येत होती. ते हॅक झाला, गेले सगळे. पुन्हा केला सुरू, काहीतरी जरा 10-15 हजार जातात, पुन्हा हॅक झाला, गेले. आता किती झाले? 8,000 झाले का आपले? 8,800 झाले. आता फक्त 8,800 आहेत आणि त्याच्यातही ते मराठी पाहिले जातात. आणि मला गंमत अशी वाटते की माझेच हिंदी व्हिडिओ, परवा त्याचा त्या श्यामगिरींचा मुद्दा भारत कावर मी जे बोलतो तिथे तो 1.5 लाख गेला. म्हणजे माझं कळतच नाही की मी हे म्हणजे दिलीप कुमारपेक्षा राजेश खन्ना पिक्चर सिल्वर जुबिली करत होता सगळे, त्यातला प्रकार चाललाय. दिलीप कुमार असला बोंबलत आणि राजेश खन्नाचे सिल्वर जुबलीवर जुबली पिक्चर चाललेत, त्याचे आता लाख होतील. गिरीचे चांगलं आहे, माझाच चॅनल आहे तो, काय गिरींचा असला तरी तो माझाच चॅनल आहे, त्यामुळे असं काही वैषम्य नाही मला त्याचं. I am not jealous of him, कारण तिथे मीच आहे पूर्णपणे, 99% मीच आहे. त्यामुळे पण आता तो बेस आहे, त्यामुळे तो लाख लाख जातो. माझ्या इथे झालं 200-400 जातात, आता 10 लाख. वाईट वाटतं. मग असं वाटतं हिंदी करूया, नाही पण मग मला कोणीतरी सांगतात नाही मित्र की नाही मराठी चालू ठेव, रेग्युलर हळूहळू वाढत जातील. आणि दुसरी गोष्ट की मी याच्यावर अवलंबून न राहता एजन्सीजना देतो की हे तुम्हाला हवे तसे एडिट करा. आणि वैयक्तिकली 1 to 1, आधी ब्रॉडकास्ट ग्रुप पण आम्ही केला होता. व्हिडिओ काय होतं, जनरल ग्रुप केला तर लोक एक्झिट होऊ शकतात, पण ब्रॉडकास्ट ग्रुपमध्ये जातात ते. पण नंतर असं झालं की ब्रॉडकास्ट ग्रुप सुद्धा रिलायबल आहेत की नाही असं वाटायला लागलं, किंवा ते लोक पाहतात की नाही. मग 1 to 1 मध्ये आता एक आहे माणूस, पूर्ण वेळ तेवढंच काम असतं, सकाळपासून रात्रीपर्यंत तो 1 to 1 मध्ये व्हिडिओ थोडेसे एडिट करून एजन्सी येते ते करून पाठवतात. आणि तुमच्यापैकी युट्यूब चालवतात का कोणी? तुम्हाला रेट माहिती आहे काय असतो तो वगैरे वगैरे किती? 25,000ला 1 लाख. किती? 25,000 रुपये तुम्ही त्यांना द्यायचे, मग ते तुमचा व्हिडिओ 1 लाख पाठवतात, 1 लाख लोकांना व्ह्युअर्ससाठी पाठवतात. म्हणजे त्यांचं असं म्हणणं असतं, हे मी नवीन माहिती सांगतोय असं नाही वाटत मला, मला वाटतं हा काय 50,000?
50,000ला 1 लाख.
नाही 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 नाही, माझा आहे तो मी किती 25,000 सांगितलं ना आता.
25, पण त्याला रेट वाढले.
नाही, मला अजूनही 25चीच ऑफर आहे. तो म्हणतो आता 50,000ला 1 लाख देतात करून. माझी एजन्सी आहे ती 25,000ला 1 लाख करून देते. ते बाहेर करून देतात. म्हणजे मराठी केले तर वाया जात नाही म्हणून तर मी करतो ना. दिवसाला 20-20 का करतो? तर ठीक आहे, इथे माझ्या चॅनलवर दिसत नाहीत ते, पण फेसबुकलाही कधी कधी खूप चांगलं येतं. परवा एक फेसबुकवर 38,000 गेला माझा. माझे दोन फेसबुक आहेत माहिती आहे ना तुम्हाला, एक अनिल थत्ते म्हणून आहे आणि एक ANIL THATTE GAGANBHEDI म्हणून आहे. त्याच्यावरही जातात, इंस्टाग्राम, बऱ्याच ठिकाणी जातात. पण overall I am happy with Hindi जास्त. तर सांगत होतो ते असं की आपला मूळ मुद्दा असा आहे की मी नर्वस आहे. आणि नर्वस काय आहे तर तुमच्यापैकी मोदींवर प्रेम करणारे सगळेच खरं म्हणजे नर्वस असतील, पण ते महाराष्ट्रातले लोक जास्त असतील. देशामध्ये मोदींचा जल्लोष चालू आहे, जोश आहे आणि लोकही जीवाभावाने म्हणजे आदरणीय मोदीजी आणि वंदनीय श्रीराम प्रभू अशा पद्धतीने ते सगळं दैवत मानून मोदींना लोक मतदान करतायत असं दिसतंय. मतदानाची टक्केवारी चांगली आहे. मोदींची सुनामी नाही आहे यावेळेला, पण लाट आहे. आणि मोदी 300 पार जाणार याच्याबद्दल शंका नाही, नाही, नाही. पण नाही ना बाबा, 300 पार जाऊन काय करणार? आताच 303 आहेत ना त्यांचे, आणि एनडीए धरून जास्तच आहेत. एनडीए वगैरे किती येतात आता? 303 भाजपचे आहेत. तर 400 पार बोलून बसले, ते 400 पार होणार नाही ते आता नक्की झालं. बघा ना तुम्ही. बरं मला काय, मला 400 पार झाले तर हवेच आहेत, मी तर आनंदाच आहे, मला आनंदच आहे 400 पार, पण होत नाही आहेत. 350 पार पण होणार नाहीत. गॅरंटीने सांगता येईल म्हणजे 300 पार, 325 पर्यंत प्रार्थना आहे देवाला की जाऊ दे निदान 325 350 तरी होऊ दे, 400 नाही तरी, म्हणजे 400 व्हावेत अशी इच्छा आहे. पण देशात मोदी सरकार येणार हे नक्की, आणि ते नाही आलं ना तर कसं चालेल? नाही चालणार. आत्ता मी टीव्हीवर बातमी पाहिली की राहुल गांधींनी अचानकपणे गेल्या 4 दिवसामध्ये अदानी आणि अंबानी यांच्या विरुद्ध बोलणं थांबवलं. आत्ता बातमी आहे, अजून तुम्ही वाचली की नाही पाहिली की नाही माहित नाही, पण आत्ता मी चॅनल जो कुठला बघत होतो त्याच्यावर ते त्यांना प्रश्न विचारला होता की ते आता अदानी अंबानींबद्दल का बोलत नाही, आणि त्याचं उत्तर त्यांनी असं दिलं होतं की आता जर मी सत्तेवर येणार असेल तर मला पहिल्यांदा जे आधारस्तंभ लागणार आहे ते अदानी आणि अंबानीच असणार आहेत, तर मग त्यांच्याशी वैर कशाला घेऊ मी? उलट असं आहे की त्यांच्या विरुद्ध आतापर्यंत ते भांडवल केलं राहुलने, अदानी आणि अंबानींना शिव्या घालून, अदानींना अंबानींना एवढे नाही घातले, पण अदानींना शिव्या घालून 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 मोदींना बदनाम करायचा प्रयत्न केला. पण आता तो बंद झाला. कुणीतरी त्याला हुल दिली असेल की बाबा उद्या सत्तेवर आलो तर आपणही अदानीचेच गुलाम असणार आहोत.
हसणारच आहोत. एक काळ होता टाटा बिर्लांचं गुलाम होतं काँग्रेस सरकार, आता अदानी अंबानींचं आहे. कोणाचं तरी गुलाम असतं सरकार आर्थिकदृष्ट्या. तो बंद झालाय म्हणे. पण हे काही लक्षण त्याच्या सत्तेवर येण्याचं नाही बरं का, हे नाहीये. कदाचित शक्यता अशी की अदानींनी जसं भारतीय जनता पक्षांनी राज ठाकरेंबद्दल विचार केला की महाराष्ट्रामध्ये निदान आपल्याला शिव्या देणारा, आपल्यावरला शिव्या देणारा नको, त्यांनी ओव्या गायल्या तर गायल्या, नाही गायल्या तर गायल्या, नाही गायल्या. आता ओव्या गायला लागल्यावर काय डिझास्टर होतं, कसा फ्लॉप शो होतो, तर त्या नारायण राणेंच्या भाषणानिमित्ताने दिसलं. आता बघूया आणखीन त्यांची भाषणं आहेत आता बरीच राज ठाकरेंची, पण तो राज ठाकरे हा विषय जो आहे तो त्यांनी का संपवला? एवढ्या कर्तव्य त्यांनी शिव्या देऊ नये. ओव्या गाव्यात, नारायण राणेंच्या गावात, जिथे जे जातील त्यांच्या ओव्या गावात, शिव्या नको देऊ. कारण शिव्या सुद्धा त्यांना डिमोरलाइज करतात ना, भाजपला बदनाम करतातच ना. संजय राऊतपेक्षा घातक शस्त्र राज ठाकरे होतं, पण ते त्यांनी शस्त्रामधला दारुगोळाच काढून घेतला आणि तिथे आपलं काय म्हणतात त्याला गोमूत्र, गोबर वगैरे सगळं जे काय आहे हिंदुत्वाचं ते भरून टाकलं, त्यामुळे तो विषय संपला. तसं कदाचित राज ठाकरेंनी विचार केला असेल की उद्याही आपल्याला पैसे लागले तर शेवटी काय. आणि अशी पण शक्यता अंबानींबाबत नाकारता येत नाही, अदानींबाबत, की म्हणजे माझे उद्योगपती जे मित्र आहेत ना, किंवा मी ज्यांचा सल्लागार आहे असे उद्योगपती, मी त्यांना नेहमी सांगतो की तुम्ही ठीक आहे भाजपाला इतके कोटी दिलेत ना, किंवा इतके लाख कोटी पण देतात खरं म्हणजे, तर दिलेत ना, तर तुम्ही राष्ट्रवादीला, उद्धव ठाकरेला, यांना सगळ्यांना द्या ना थोडे थोडे, त्यांच्या त्यांच्या लायकीप्रमाणे द्या. अगदी आंबेडकरांना सुद्धा द्या, काही हरकत नाही. पण आंबेडकरांना यांच्या पैशाची गरज नाही, कारण देशभरातले जे प्रशासकीय याच्यामध्ये राखीव जागांचा फायदा देऊन जे अधिकारी झालेत आणि जे पैसेही खातात मजबूतपैकी, ते करोडो रुपये प्रकाश आंबेडकरांना देतात अशी चर्चा आहे. त्यामुळे त्यांना अधिकाऱ्यांकडून करोडो रुपये मिळत असतील तर ते उद्योगपतींचे घेणार नाही, हे स्वाभाविक आहे. आणि घेऊही नाहीत त्यांनी, चांगलं आहे ना, ज्यांना राखीव जागांचा फायदा मिळाला त्यांनी केला पाहिजे आंबेडकरांना समर्पण म्हणून. त्यांचे वंशज आहेत ते, छत्रपतींच्या वंशजांचा मान ठेवतात, मग आंबेडकरांच्या वंशजांचा ठेवा ना. संजय म्हणतो ना कोल्हापूरला छत्रपतींचा मान ठेवा, सातारला तो ठेवत नाही, पण मग आंबेडकरी वंशज आहेत त्यांचाही मान ठेवा ना. कुठे का ठेवता तुम्ही? नाही ठेवत ना. असो, तो वेगळा मुद्दा. तर मला असं वाटतं की अदानींनी पण त्याला पैसे दिले असतील एवढा. एकदम तो गप्प झाला 4 दिवसापूर्वी, 4 दिवसात अदानींचं नावच घेत नाही. म्हणजे मोदींना बदनाम करण्यासाठी अदानींचा शब्द हे वापरत होता मुद्दा, तो बंदच झाला. दिले असतील अदानींनी पैसे त्याला, आणि किती दिले असतील, किती दिले असतील बघा. आता इकडे 50,000 कोटीचं बजेट आहे, 34,000 कोटीचं कुठली तरी काय त्या संस्थेचं नाव नाही घेणं बरोबर ना आपण, ते वाईट दिसेल. तर 34,000 कोटी एका सोशल मीडिया करता त्यांनी संस्थेला दिले, कुणी? भारतीय जनता पक्षाने या लोकसभा निवडणुकीकरता. तर 200-500 कोटी दिले असतील अदानींनी. काय सांगावं राहुल गांधीच्या काँग्रेसला, काँग्रेसलाही गरज आहे. काँग्रेसची जाहिराती बिराती बऱ्यापैकी दिसायला लागल्यात आता सगळीकडे. आलेत पैसे, उमेदवारांकडे पण पैसे आलेत काँग्रेसच्या.
आधी त्यांना सांगितलं तुमचं तुम्ही लोकल लेवलवर बघा, पण आता येत आहेत पैसे, जात आहेत. एक अपेक्षा अशी होती की काँग्रेसच्या मध्यवर्ती, म्हणजे माझेही मित्र प्रदेशाध्यक्ष जेव्हा होते ते साधारण 1 2 3 1 2 3 काय लाख वेळ आहे का, कोटी उमेदवारांना जायचे ना, एवढे जायचे. आणि एखाद्या गरज असेल तर 5 कोटीपर्यंत पण द्यायचे. आता यावेळेला असं वातावरण सुरुवातीला मला जे दिसत होतं, माझ्या मित्रांकडून कळत होतं, त्याच्यावरून यावेळेला त्यांना सांगितलं होतं की बा तुमची तुम्ही महाराष्ट्रात मॅनेज करा. तर महाराष्ट्रात बोंब मारायला मॅनेज, बरं आधी खाल्लेच ज्या मंत्र्यांनी पैसे काँग्रेस आणि यांच्या, ते काढत नाहीत ना, ते स्वतः करतच वाढतात, विधानसभेला ठेवले त्यांनी. पण असं दिसतंय की अदानींनी पण कुठेतरी राहुल गांधींना सांभाळलं असावं, काँग्रेसला आले असावेत पैसे, कारण काँग्रेसच्या उमेदवारांकडे पैसे यायला लागलेत हे नक्की आहे. कुणाकडे पैसे आले की ते कुणाला प्रथम कळतात, तर ते पत्रकारांना कळतात. कारण पत्रकारांना खरं म्हणजे पूर्वी पाकिट असं म्हणायचे त्याला, कुणीतरी अवहेलनेने त्यांना चाय बिस्कुट पत्रकार म्हणत होतं, कारण मूर्ख आहे चाय बिस्कुट पत्रकार म्हणणारा पण आणि स्वतःला ते लावून घेणारे पण. हल्ली कोणता पत्रकार चाय बिस्कुट घेतो? चाय बिस्कुट, अरे ब्लॅक लेबलच्या बाटल्या, ब्ल्यू लेबलच्या बाटल्या जातात घरी, त्याच्याबरोबर मोठमोठे गिफ्ट जातात. आणि आता पाकिटातून कोणी देत नाही, आता बॉक्सवर आले. अरे तुम्ही साले खोक्यांवर जाता हा लोकप्रतिनिधी, आणि पत्रकारांनी मात्र पाकिटांवर राहावं अशी अपेक्षा करता, असं कसं होईल? तेही आता खोके घेतात, हा घेतात की नाही? तेही आता पेट्या घेतात, घेतात की नाही? खोके नाही, पेट्या शब्द जास्त योग्य आहे. तर आलेच आलेत काँग्रेसवाल्यांनाही खोके आणि पेट्या आल्या. त्या अर्थी काय आपण आता असं संबंध जोडणं कायद्यात बसतं की नाही माहिती नाही. लगेच उद्या सकाळी 100 कोटीची आणखी नोटीस येईल, what ever it is, येऊ दे ना. काय आता काय, मला एकाने मस्त सांगितलं, तो म्हणाला अनिल तू 75 वर्षाचा आहे, साधारण हे सगळे 100 कोटीचे जे खटले होत आहेत ना तुझ्यावर, त्याचा निकाल येतो तू मेलेला असेल किती जगलास तरी, कारण 10-15 वर्ष ही केस येत नाही आणि तू अगदी 90-95 होऊन मेलास तरी त्यावेळेला तू करत गेलास जरी तिथे, तरी देखील ते केसेस चालू राहणार. मी काय असा होणार नाही, मी जाऊ दे. तुम्ही कुठूनही कुठे जातो, काँग्रेसला पैसे मिळालेत का नाही मिळाले, आणि राहुल गांधींनी बंद केलाय का नाही अदानी विरुद्ध केलाय, पटेल, आपल्याला तेवढाच मुद्दा होता. आणि माझा मूळ मुद्दा काय आहे, मी असा वाहवत जातो बघा, 12 मिनिटं झाली मी अजून मूळ मुद्द्याकडे आलोच नाही, की 300 पार जाणार मोदी, 325 पार जायलाच हवं खरं म्हणजे. 272ला मेजॉरिटी आणि गुजरातमध्ये जसं झालं की काय अगदी 99 मिळाले आणि 5च जागा जास्तीच्या मिळाल्या, असं नको व्हायला, इज्जत जाईल ना. अरे जर 300चाच पार झाले फक्त आणि अगदी 303 आता आहेत तर 310 मिळाल्या, 15 मिळाल्या किंवा त्याच्या आसपास कुठेतरी कमी जास्त झालं तर पराभवच आहे तो मोदींचा, विजय आहे का? आज 303 असलेला आणि सत्तेवर असलेले मोदी परत पंतप्रधान होतील हो, पण तो कसं आहे ना, मोराचा पिसारा कापावा किंवा कोंबड्याचा तुरा कापावा तसं होईल ना ते. नाही, त्यांनी ते 350 खाली तरी यायला नाही पाहिजे. आणि जेव्हा मी ऐकतो ना सारखं की नाही रे 400 पार तर तू सोड, ते फक्त पुडी आहे ती, चुनावी जिमला आहे, 325 350 मिळाले तरी खूप झालं, पण तेवढी नाही मिळणार आहेत. मग मी नर्वस होतो, डिप्रेशनमध्ये जातो. तसा मी गेलोय आता. तुम्हाला जे मी म्हटलं ना की मी डिप्रेशनमध्ये आहे, त्याच्यापेक्षा आणखीन मी केव्हा खलास होतो माहिती आहे? म्हणजे मी तुम्हाला अक्षरशः सांगतो की राष्ट्राचा विचार करताना मोदी पंतप्रधान होणार, आणि जर मोदी पंतप्रधान नाही झाले ना, तर हे जे सगळे अदानी अंबानी आहेत ना, हे पण आता तो गोयल याचा जेटचा ना रे आपल्या, हा जेटचा गोयल कसा मारायला टेकला होता आणि तुरुंगात गेला होता, तर हे जेलमध्ये जातील अदानी अंबानी, जातील की नाही? ते होऊ देतील का असं? अरे मोदींपेक्षा त्यांच्या भवितव्याचा प्रश्न आहे. त्यांचे अब ज्या वेदी रुपयांचे प्रोजेक्ट सगळीकडे चालू आहेत, ते सगळे प्रोजेक्ट्स जर पैसे खाल्ले असतील आता तर नाही करणार, नाही तर बंद करायला लागतील किंवा लोक लज्जेसह करतील. त्यामुळे अदानी अंबानींचं स्टेकला लावलंय, ते यांना 300च्या खाली येऊ देणार नाही, याच्याबद्दल मला खात्री. अदानी अंबानी सीट वीट की ते येतील आणि असं असतंच. तर महाराष्ट्राचा विचार केला की सख्या रे घायाळ मी हरिणी, तशी अवस्था होती माझी. आमची हरिणी घायाळ होती. त्याचं कारण महाराष्ट्रामध्ये इंगळ्या इंगळ्या डसतात हृदयाला, अक्षरशः इंगळ्या डसतात. कुठल्याही मध्यमवर्गीय सोफिस्टिकेटेड विचारी पांढरपेशा, सुशिक्षित सुसंस्कृत, ही सगळी विशेषणं काही एका विशिष्ट जातीची नाही आहेत बरं का. आता सगळ्या जातीमध्ये एक मध्यम वर्ग तयार झालेला आहे. पूर्वी तो ब्राह्मणांची मक्तेदारी होती, हे खरं आहे, पण आता सगळ्या समाजात आहे. अनेक घरांमध्ये मी बघतो की म्हणजे हे नवीन आहे, हे वेगळा विषय घेण्यासारखा विषय आहे की आता आगरी कोळी समाजामध्ये जी माझ्याशी निगडीत तो समाज आहे, त्यांच्याशी माझे खूप संबंध आहेत. आगरी समाजाशी तर खूपच खूपच आहे, यांच्याशी आहे, मराठा समाजाशी आहेत, ओबीसीतले काही नेते किंवा फॅमिलीज माझ्या फ्रेंड्स आहेत किंवा मित्र आहेत माझे, त्यांच्या सगळ्यांच्या घरामध्ये मी तुम्हाला सांगू आता इव्हन दलित मित्र आहेत माझे. परवाच माझा एक दलित मित्र आला होता, त्याच्या लग्नाला गेलो मी, तर मला क्षणभर असं वाटलं की डोंबिवलीतल्या कुठेतरी चितळे, जोशी, फडके याच्याच लग्नाला मी आलोय की काय. सगळं वातावरण ब्राह्मणी, संस्कार ब्राह्मणी, सगळं हे ब्राह्मणी, आणि तरी तो गंमत अशी की तो बौद्ध आहे, पण वातावरण सगळं ब्राह्मणी होतं, त्या पद्धतीने सगळं चाललं होतं. त्याला मी म्हटलं अरे मला ब्राह्मणाच्या लग्नाला आल्यासारखं वाटतंय. तो म्हणाले दलितांमधले आम्ही ब्राह्मणच आहोत. <laughs> या विषयावर वेगळा वाद होईल, आपण आता नको हे करूया. पण आमची हरिणी घायाळ काय माहितीये की ते लोक मला विचारतात, हो काय उमेदवार दिला हो तुम्ही?
आम्ही याला मतं द्यायची का? ठिकठिकाणचे लोक फोन करून विचारतात, मित्र विचारतात, त्यावेळेला बोलती बंद होते माझी. मग मी त्यांना माझं फेसबुकवरलं आणि याच्यात व्हिडिओ पण केला. मी ते वाक्य सांगतो की लायक प्रधानमंत्र्यांसाठी नालायक असलं तरी NDAच्या उमेदवाराला मतं द्या, असं मी त्यालाही सांगतो. ते म्हणतात काय निर्लज्ज आहेस, अरे उमेदवारा शेवटी हा उमेदवार तिथे खासदार होणार, काय लायकी आहे याची, पात्रता काय आहे, गुणवत्ता काय आहे? अरे आम्ही कालपर्यंत याचं नाव ऐकलं नव्हतं, किंवा ऐकलं होतं तर बदनामच होता, गुंड होता, काय कर्तृत्व आहे त्याचं, त्याला तुम्ही खासदार म्हणून तिकीट देताय. बरं त्याच्यावर काय काय आरोप झाले, काय काय गुन्हे दाखल आहेत, त्याच्याच याच्यात येत आहेत, असे का देताय तुम्ही? मला ते लोक म्हणतात की खरं सांगू, मोदी पंतप्रधान व्हावे हे आमची इच्छा आहे, पण मोदींना पंतप्रधान करण्याकरता असे उमेदवार निवडून दिले ते मोदींचाही उद्या विनाश घडवून आणतील. हे सगळे गुंड एकत्र होऊन मोदींना डिस्टेबिलाइज करतील. ठीक आहे, मोदी नरसिंह आहे, तो नरसिंहा अवतार आहे, पण तरी देखील हे जे भ्रष्टासूर आहेत सगळे, ते भारी पडू शकतात. शेवटी राज्य राज्य म्हणजे काय, चालवणं चालवणं म्हणजे काय, सरकार सरकार म्हणजे काय, मंत्री मंत्री म्हणजे काय. जर मनमोहनच्या याच्यामध्ये 4-6 मंत्री जेलमध्ये गेले ना, तर सरकार बदनाम होतच, मग बदनाम होतीलच ना, मोदी पण बदनाम होतील. मग 29ला त्याचा तुम्हाला फटका बसेल, आता नाही बसला तरी, what ever it is. पण लोक नाही मतं द्यायला तयार मोदींच्या उमेदवाराला. मी सारखं सांगतोय की मोदींना मतं द्या, मोदींना मतं द्या, मोदींना मतं द्या, तर ते म्हणतात ते मोदी ठीक आहेत, पण हे जे पादी उभे केलेले आहेत त्यांचं काय करायचं ते सांगा आम्हाला. अवघड आहे त्यांना उत्तर देताना. त्यामुळे महाराष्ट्रात स्थिती आता अशी आलेली आहे की मोदी 300 पार जाणार का नाही, मोदी की गॅरंटी, ANIL THATTE की भी गारंटी है, 300 पार तो जाएंगे, 325 350 तक भी जा सकते हैं, 350 पार होंगे की नहीं पता नहीं. कारण काय नाही, 14ची लाट, त्याच्यावर 19ची सुनामी लाट, त्याच्यातही तुमचे मोदींचे 303 आले फक्त, सुनामी असून 303 आले. आता सुनामी नाहीये, दुसऱ्या कोणाची लाटच नाहीये, लहर नाहीये, अरे तरंग पण नाहीयेत. पण गंमत अशी आहे की अरे तुम्ही विचार करा की जर बारामतीमध्ये 50% मतदान झालं असेल तर उरलेल्या 50% रिजेक्ट कोणाला केलं? दोन्ही पवारांना केलं ना. नुसतं अजितदादांना नाही रिजेक्ट केलं, शरद पवारांनी केलं. जर 46, 45 आणि 40% मतदान होत असेल तर 60% लोक का जात नाहीयेत? ते रिजेक्ट करतायत, या सगळ्या व्यवस्थेला रिजेक्ट करतायत. त्यांना नकोय NDA पण नकोय, त्यांना हे इंडिया पण नकोय. मरू दे तुम्ही काय कोणाचं सरकार आलं, आमचा काय फरक पडत नाही, आमचं जीवन असंच, आम्ही जिथे आहोत तिथेच राहणार. या सगळ्या योजना आम्ही फक्त टीव्हीवरच्या जाहिरातीत पाहणार.
शेवटी 140 कोटीचा देश आहे. 140 कोटीच्या देशात तुम्ही 1 कोटी संडास समजा बांधले, 1 कोटी संडास बांधले, एवढे तर बांधले नाही आहेत. 1 कोटी लोकांना गॅस दिला, हे दिला, तरी देखील किंवा आणखीन काय तुम्ही 80 कोटी लोकांना म्हणे रेशन दिलं. माझ्या ओळखीत तर मी प्रत्येक साधारणतः निम्न गरीब याच्यामधल्या विचारतो की आलं का नाही, असं कुठे प्रत्यक्षामध्ये त्यांच्या अनुभवाला येत नाही हो. ते म्हणतात हे सगळं आम्ही वाचतो नुसतं. आता कालच एकाला मी सांगितलं की अरे म्हटलं तू आता सकाळी मी कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेलो होतो काही कामाकरता, तर तिथे एक माणूस रडत होता ते एवढं बिल वगैरे. मी त्याला म्हणलं अरे आता पंतप्रधान योजनेमध्ये तर 5 लाखापर्यंत झालं आहे तुमचं. आताच येताना मी जाहिरात पाहिली महाराष्ट्र शासनाची की 5 लाखापर्यंतच तर आता बिल सरकार भरणार आहे. तर तो जो हॉस्पिटलचा माणूस म्हणाला होता, तो म्हणाला आम्हाला कागद दाखवा ना, आम्ही कशाच्या आधारे द्यायचं, आम्हाला कागद आलेलेच नाहीयेत. मी त्याला म्हटलं अरे मला तर काल टीव्हीवर सविस्तर बातमी दिसली की इन्शुरन्स कंपन्यांना कंपल्सरी केलंय. आता मी 75 आहे, मला आता इन्शुरन्स नवीन मिळूच शकत नाही. तर इव्हन जुना होता तो पण कॅन्सल झाला माझा, का तुम्ही आता 75 गेलो. मी म्हटलं अरे आता वयाची अटच काढून टाकली इन्शुरन्सची, तर आता माझे मेडिक्लेम वगैरे सुरू व्हायला पाहिजेत परत. तो म्हणाला हे सगळं टीव्हीवर येतो साहेब, तुम्हाला 75 वर पुढे गेला तुम्हाला नाही मिळणार, आमच्याकडे असं काही पत्रक नाही आणि आम्ही पत्रकाशिवाय देणार नाही आणि सरकार पत्रक काढत नाही, नुसतं टीव्हीवरच जाहिराती करतं. हा पण फ्रस्ट्रेशन आहे ना, म्हणून सुद्धा लोक जात नसतील. बारामतीमध्ये एवढा उन्माद नेते दाखवतात आणि 50% मतदान का होत आहे कमी? मतदान कमी होत आहे याचं एक कारण असं आहे की लोकांना यालाही मत द्यावं असं वाटत नाही, त्यालाही, गण्या काय आणि गंप्या काय असं झालंय का? मी पण आता माझ्या मित्रांना प्रोव्होक करतो, हे मी सकाळी फोन करेन, मी फोन करणार त्या दिवशी, मला वाटतं 100, 200, 500 लोकांना मी फोन करेन कदाचित त्या दिवशी 20 तारखेला. मी तुम्हाला इथे काही शूटिंग बिटिंग करण्याच्या ऐवजी संध्याकाळी करीन एखाद्या दिवसभर मी फोन करणार, गेलास का तू, गेलास का तू, जा चल फॅमिली काढ, जा मोदींना मत देऊ नये, कोण उमेदवार आहे मला माहिती नाही, ते मला शिव्या घालणार की आम्हाला कोण उमेदवार दिला माहिती आहे का, ठोंब्या दगड्या धोंड्या, चरित्रहीन अमुक तमुक. मी म्हणणार ते सगळं विसर, मोदींना मत, चिन्ह कुठलंही असो मोदींना मत दे असं मी सांगणार. पण महाराष्ट्रामध्ये 30च्या वर जाणार नाहीत असं सांगायला लागलेत लोक आता मला. इतकं वातावरण प्रतिकूल आहे शिंदे फडणवीसांना. पत्रकार मित्रांना बोललं तर मला कधी कधी वाटतं की पक्षपाती आहेत. मी आरोप करत होतो कालपर्यंत त्यांच्यावर की तुम्ही पक्षपाती आहात, तुम्ही मुद्दामच शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची बाजू उचलून धरता मीडियावर, सीव्हीवर. तर मला काल रात्री माझं बोलणं झालं एका चॅनल चीफशी, काय चाललंय रे, सुपर आवाज होत आहे तुम्ही.
काय चाललंय ते, काय शरद पवार आणि उद्धव ठाकरे, काँग्रेसवाल्यांना पण तुम्ही लाईव्ह आणि इतर हे पण सगळं देताय, किती मस्ती करताय. तो म्हणाला, अनिल तुला सांगू का, सगळ्यांना पैसे नाही मिळालेले, मिळालेले पैसे मिळाले नाहीत असं मी म्हणत नाही. आता काही ठिकाणी असं केलंय की ते म्हणतात, आता उदाहरणार्थ उद्धव ठाकरे, त्यांच्याकडे कोणी पैसे मागायला गेला, चॅनलवाला म्हणा, हे म्हणा, म्हणजे खालचे मोठे लोक पण जातात आणि त्यांच्या मार्केटिंग टीम जातात की आम्ही असं करू तसं करू, तर ते म्हणतात जाहिराती देतो आम्ही, ऑफिशियली जाहिराती देतो. उद्धव सर सांगतोच सरळ की पैसे मिळणार नाहीत कोणाला. संजयनी पण मला सांगितलं यावेळेला कॅश नाही कोणाला, सगळं जे काय ते जाहिरात रूपाने मिळेल तुम्हाला, ते जास्त कमी करू शकू आम्ही, आमच्या एजन्सीला सांगून तुम्हाला पक्षपात करू शकतो. पण ते म्हणाले TRP जर मोदींच्या बाजूने केला तर TRP मिळतो, पण जर महाराष्ट्रामध्ये शिंदे, फडणवीस, अजितदादा, महायुती याच्या बाजूने केलं तर TRP असा करून खाली येतो. आम्हाला कळतं लगेच. हे खरं आहे. माझे युट्यूबमधले जे मित्र भाजपची बाजू उचलून धरतात आणि युट्यूब करतात ना, तेही सांगतात की एक व्हिडिओ जरी आम्ही भाजपच्या विरोधात केला तरी आम्हाला या वेळेला जर 4 लाख व्ह्यू असतील तर पुढल्या वेळेला कुठलंही टायटल टाका 2 लाखापर्यंत खाली येतात. भाजपवाले ऐकायलाच तयार नाही भाजपचे चाहते. तुम्ही आमच्या भाजप विरुद्ध बोललात, गेट आउट. 4 लाख म्हणजे 6-6, 10-10 लाख लोक ज्यांचे सबस्क्रायबर आहेत त्यांची बीजेपीचा बाजू घेतली पाहिजे, फडणवीसांच्याच बाजूने बोललं पाहिजे, तरच व्हिडिओ चालणार. हे त्यांचा आग्रह आहे राजकीय पक्षांचा, पण लोकांचाही आहे, लोकही बघत नाही. मलाही माझ्याकडूनही काही लोक व्हिडिओ बनवून घेतात, त्यात मी दिसतो नाही दिसत, नाहीच दिसत, पण तेही असं सांगतात, साहेब भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये काळजी घ्या, आम्हाला खपतात तेच जे भाजपच्या विरोधात असतात, पण आम्हाला एक चाहता वर्ग आहे, स्टॅबल सबस्क्रायबर, तोही बीजेपीचा, म्हणजे तेही द्विधा मनस्थितीत आहे. पण TRP कोसळतो. तुम्ही महायुतीची बाजू घेतली की चॅनलचा TRP कोसळतो. युट्यूब तर ते एक एक वर्ग असतो की ज्याला जे आवडतं तेच तो करतो, पण कोसळतो. मला अगदी मित्रांनी सांगितलं, तो म्हणाला अनिल पैसे मिळाले तर मी तुला सांगेन की नाही, सांगेन, तर तू पण मला देतोस ना कोणाच्या तरी वतीने, त्यामुळे तुलापासून मी काय लपवणार आहे. पण नाही मिळत आहे, उबाठाकडून तर नाहीच मिळत आहे. शरद पवारांकडून देखील हात मोकळा नाही आहे यावेळेला, त्यांचा हात आखडत आहे. ते स्थानिक फालतू पाकिट पत्रकारांना देतात, बॉक्स पेटी, खोके तर नाहीच आहेत कोण, पण बॉक्स पेटीमध्ये पण नाही आहेत कुठे ते शरद पवार यावेळेला. पण तो म्हणाला की असं आहे की त्यांची बाजू घेतली ना तर TRP मिळतो, कारण ते विरुद्ध बोलतात. ते म्हणाले राज ठाकरेचं TRP कोसळलंय, राज ठाकरेचा TRP कोसळलाय. पहिल्यांदा राज ठाकरे भाषण लावलं रे लावलं की जबरदस्त TRP, पण ते बाजूनी बोलतात ते ऐकत नाही. लोकांना महायुतीच्या बाजूनी बोलायला नकोय, ऐकायला नकोय, याचा अर्थ महायुतीच्या बाजूनी मतदान नाही होणार आहे.
आणि चॅनलवाले तर मला सांगतात, अनिल तू काय वाटेल ते बोल, मोदी मोदी कर, पण 30च्या वर जागा येत नाही. अरे बापरे, जर 30 आणि 18 असं झालं म्हणजे महायुती 30च आणि हे 18, तर मग सरकार डळमळीत होईल का नाही? होईल. याचं कारण भारतीय जनता पक्षामध्ये काही, पण अजितदादा आणि शिंदे गटामधले बरेचसे आमदार उड्या मारतील, उड्या मारतील. कोणाकडे मारतील? उद्धव ठाकरेंकडे मारतील, शरद पवारांकडे मारतील. आणि हे सरकार असताना मारतील तर हे सरकार अस्थिर होईल. 200 पर्यंत गेलेलं सरकार पडणार नाही कदाचित, पण अस्थिर होईल, डगमगायला लागेल. आणि मग एकदा डगमगायला लागल्यानंतर मजा नाही. मग मी तर सरळ फडणवीस आणि शिंदे साहेबांना सल्ला देईल की तुम्ही विसर्जित करा सरकार, राष्ट्रपती राजवट लागू द्या, मधल्या काळामध्ये लोकांच्या रागाची जरा वाफ निवळू द्या तुमच्यावरल्या, मोदी सरकार आलेलंच असणार आहे, तेही तुम्हाला मदत करतील आणि निवडणुका घ्या मध्यावर, असं सांगेन. आणि तसं करायची वेळ त्यांच्यावर येऊ पण शकते. इतक्या मोठ्या संख्येने आमदार फुटतील असं वाटत नाही, पण आज 5 फुटले, उद्या 4 फुटले, तेव्हा 10 लोकांनी राजीनामे, आता राजीनामेच देणार आहेत कोणी, पक्षातून त्या पक्षात जाण्याची गरजच नाही, कारण 2/3 वगैरे होणार नाहीये. पण राजीनाम्याचं सत्र जर सुरू झालं तर काय कराल? 10 लोकांनी राजीनामे दिले आणि आज एक तर खासदार पळवला नाही, पण ते ठीक आहे, आपसातच पळवला, चुकीचं आहे. पण 300 पार गेलेल्या मोदींचा जय जयकार करताना 30 जागांपलीकडे जर महायुती गेली नाही तर जो हाहाकार उडेल याची कल्पना करूनही मी अस्वस्थ होतोय. ही अस्वस्थता तुमच्याशी शेअर केली, एवढंच. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.